झपाट्यानं झालेल्या शहरीकरणामुळे माणसाने आपली घरं बांधण्यासाठी कुठेतरी पक्ष्यांची घरं नष्ट केली. हे बघा, इथे सगळ्या झाडांवर तुम्हाला अशी घरटी लावलेली दिसते. हे बघा, इथे प्रत्येक झाडांवर त्यांनी अशी घरटी लावलेली आहे. आता ह्याच जाणीवेतून आता आपली जबाबदारी आहे की आपण त्यांच्याकरता चांगली घरं निर्माण करावी. मी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका यांना विनंती करू इच्छिते, असा प्रकल्प किंवा योजना राबवावी ज्या अंतर्गत सोसायट्यांमध्ये असलेल्या झाडांवर रस्त्याच्या दुतर्फा घरटी लावली गेली तर लोप पावत चाललेल्या पक्ष्यांच्या प्रजाती किंवा चिमण्या यांचं संवर्धन व्हायला मदत नक्कीच होईल. अशा प्रकारचा काही बदल आपल्या शहरांमध्ये झाला तर नक्कीच हा व्हिडिओ कारणी लागला असंच मी म्हणेन. धन्यवाद.